नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मी राठोडे सर आज आपण विषय मराठी युद्ध आठवी व्याकरणाचा भाग लेखन विभागातील बातमी लेखन अभ्यासणार आहोत तर बातमी लेखन कसं करतात किंवा आपण अनेक बातम्या त्या ठिकाणी पाहत असतो मग त्या बातम्या ऐकत असताना दैनंदिन व्यवहारात ज्या घटना घडतात त्याच्या बातम्या आपण वृत्तपत्रावर टी व्हीवर रेडिओ किंवा इतर अनेक माध्यमातून त्या ठिकाणी वाचत ऐकत असतो म्हणजे घडून गेलेल्या घडत असलेल्या आणि घडणाऱ्या विविध घटकांविषयी आपल्याला सविस्तर माहिती बातमीच्या माध्यमातून मिळत असते म्हणून बातमी लेखन हे खूप आवश्यक आहे मग बातमी लेखनासाठी आवश्यक गुण कोणते तर एक लेखन कौशल्य असलं पाहिजे आपणाला भाषेचं उत्तम ज्ञान असलं पाहिजे दुसरं तिसरं व्याकरणाची जाण आपल्याला असावी लागते आणि सा सोपी सुटसुटीत वाक्यरचना आपल्याला तयार करता यावी लागते आणि चौफेर वाचन आपलं असावं वा लागतं हे जे पाच गुण आहेत हे जर गुण आपल्याकडे असतील तर आपली बातमी प्रभावी होऊ शकते जर आपल्याला भाषेचं ज्ञानच नाही व्याकरणाचे त्या ठिकाणी जाण नसल्यामुळे आपल्या चुका होतील बातम्यामध्ये एखादी बातमी आपण लिहिली टाकली पेपरला तर ती काय होईल व्याकरणाची जाण नसल्यामुळे चूक होऊ शकते म्हणजे वरील पाच गुण आपल्याकडे आवश्यक आहेत मग बातमीची विविध क्षेत्रे कोणती म्हणजे बातम्या पुण्यापुन्या क्षेत्रावर तयार केलं जातं तर दैनंदिन घटना ज्या घडतात त्याच्यावर वैज्ञानिक क्षेत्रातील बातम्या असतील सामाजिक क्षेत्रातील असतील शैक्षणिक क्षेत्रामधले असतील कृषी क्षेत्रामध्ये होणारे बदल असतील क्रीडा क्षेत्रामध्ये काय चालू आहे त्याच्या बातम्या असतात सांस्कृतिक क्षेत्रामधले असतात म्हणजे अशा वेगवेगळ्या क्षेत्रातून त्या ठिकाणी बातम्या येत असतात किंवा के तयार केल्या जातात अशा प्रकारे बातमीची क्षेत्रे आपल्याला दिसून येतात पुढे आता या ठिकाणी एक प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे की खालील बातमी वाचून त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा तर जिल्हा पर परिषद उच्च प्राथमिक शाळा उत्रोली या शाळेत कला शिबिराचा समारोप संपन्न आता दिनांक वीस डिसेंबरची ही बातमी आहे लोकप्रतिभा चित्रकला शिबिराचा समारोप तर ता उत्रोली तालुका भोर उत्रोली येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत दहा दिवसांचे चित्रकला शिबिर नुकते संपन्न झाले एकोणीस डिसेंबर रोजी दुपारी चार ते सहा वेळेस शिबिराचा समारोप समारंभ साजरा झाला या शिबिराची सांगता प्रसिद्ध चित्रकार श्री अविनाश शिवतरे यांच्या सप्रात्यक्षिक मनोगताने करण्यात आलेलं आहे आपल्या जीवनातील कलेचे महत्त्व सांगताना प्रत्येकाने कोणती ना कोणती कला शिकणे आवश्यक आहे हा विचार त्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला आहे समारंभाचे अध्यक्षस्थान प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री सदाशिव शिंदे यांनी भसवले कला शिक्षिका श्रीमती सुनीता सोमन यांनी प्रमुख पाहुणे व उपस्थितांचे आभार त्या ठिकाणी मानले या निमित्ताने सर्व पंचवीस शिबिरात चित्रांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते त्याला रसिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला अशा प्रकारची एक बातमी या ठिकाणी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा उतरवली या शाळेतील कला शिबिराचा समारोप संपन्न झालेली बातमी या ठिकाणी दिलेली आहे तर या बातमीकडं वाचून लक्षपूर्वक वाचन केल्यानंतर काही प्रश्न आपल्याला सोडवायचे कोणते लिहा असा प्रश्न आहे अ समारंभाचे प्रमुख पाहुणे कोण होते बातमी वाचल्यावर लगेच लक्षात येतं आपल्याला चित्रकार श्री अविनाश शिवतरे आहे नाही तर अविनाश शिवतरे असं त्या ठिकाणी आपण उत्तर देऊ शकतो मग या समारंभाचे अध्यक्ष कोण होते तर त्याच शाळेचे मुख्याध्यापक श्री सदाशिव शिंदे हे त्या ठिकाणी अध्यक्ष होते या ठिकाणी आपल्याला समारंभाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक श्री सदाशिव शिंदे यांनी बसवले इथून आपल्याला त्याचं उत्तर देत आहेत तिसरा प्रश्न चित्रकला प्रदर्शनात प्रतिसाद देणारे कोण तर रसिक चित्रकला रसिकांनी उदंड प्रतिसाद दिला चित्र प्रदर्शन भरवण्यात आलं होतं त्याच्यासाठी हे त्याचं उत्तर आपण देऊ शकतो पुढे चौकटी पूर्ण करा शिबिर शिबिरार्थ्याची संख्या किती संख्या होती किती जणांनी त्या ठिकाणी सहभाग नोंदवला होता तर पंचवीस या ठिकाणी दिलेला आहे या निमित्ताने सर्व पंचवीस शिबिरार्थी चित्रांचे प्रदर्शन भरवले पंचवीस हे त्याचं उत्तर येईल आ शिबिरार्थी शिबिरात शिकलेली कला कशाचं होतं तर चित्रांचं प्रदर्शन होतं तर चित्रकला शिकली हे त्याचं उत्तर येईल शिबिराचं ठिकाण कोणतं होतं शिबिराचं ठिकाण उत्तरोली तालुका भोर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हे त्याचं उत्तर आपण देऊ शकतो आता शिबिर सुरू झाली ती तारीख किती तारखेला झालं शिखर सुरू तर दहा तारखेला सुरू झालं असं त्याचं उत्तर त्या ठिकाणी आपण देऊ शकतो पुढे तिसरा प्रश्न वरील बातमीमध्ये ज्या ज्या गोष्टीविषयी माहिती दिलेली आहे ते घटक पहिलं सांगू शकतो आपण चित्रकला शिबिराची शी माहिती दिली दुसरं सांगू शकतो शिबिराचा समारोप समारंभ तिसरं सप्रात्यक्षिक मनोगत चौथं समारंभाचे अध्यक्ष अध्यक्षस्थान कोण बसवलं त्याची माहिती दिलेली आणि आभार प्रदर्शन कोणी केलं अशा प्रकारे वरील बातमीमध्ये या पाच घटकांची माहिती दिलेली आहे धन्यवाद